वाघमारे सर, जो पोस्ट व्हायरल होते तुमची laxman हाकेंवर बोललेली, त्या पोस्टमध्ये काय आहे एकंदरीत?
खरं तर मला सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या आमच्या ओबीसी कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याकडून ते लेट्सअप नावाच्या युट्यूब चॅनल आहे, प्रसार माध्यम आहे, त्या लेट्सअप चॅनलच्या वेबसाईटवरून आल्याचं असं दाखवलं.
हम्म. हम्म.
ते एक एडिट केलेलं बॅनर आहे, त्यामध्ये हाके सरांविषयी थोडं म्हणजे त्यांनी असं दाखवलं की चुकीचा मजकूर टाकला की माझे त्यांचे काही मतभेद आहेत असं.
हम्म. हम्म.
आता खरं तर हाके सर रात्री बोलले,
हम्म.
त्याच्यात काही कुणी एवढं राग मानून घेण्याची गरजच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ठीक आहे, ज्याला राग आला त्यांनी, परंतु असे फेक बनवण्याचा कुणी अधिकार दिला?
हम्म. हम्म.
मी जे बोललोच नाही ते तुम्ही फेक बनवून, कारण की आणि हे ही पिलावळ सध्या फेक I D वाले, फेक सोशल मीडियावाल्यांचा सुळसुळाट झालाय.
हम्म. हम्म.
आता यापूर्वी सुद्धा आम्ही अशा लोकांवर कारवाई करा म्हणून मागणी केली होती, परंतु मनोज जरांगे समर्थकामध्ये सर्रास fake I D, fake news, fake message असे बनवायचे आणि जाती जातीत तेढ निर्माण करायचा असे प्रकार असतात.
हम्म. हम्म.
आता खरं तर मी मी आज कुठल्याची म्हणजे ह्या लेट्सअप चॅनलच्या कुठल्याही प्रतिनिधीशी माझी फोनवर सुद्धा बातचीत झालेली नाही.
अ, दुसरा दुसरा एक हम्म. हम्म. हम्म.
आणि हे शक्य कसं आहे? मग याची मी माहिती बी घेतली, वरिष्ठ त्यांच्या लेट्सअपच्या वरिष्ठ प्रतिनिधींना फोन केला तर ते म्हणले आमच्या वेबसाईटवरून हे प्रसारित झालेलं नाही.
हम्म. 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 बरं, एकंदरीत दुसरा एक प्रश्न आहे, यामध्ये अशा पोस्ट करून laxman हाकेंमधून तुमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय का?
आता हे विरोधकांचं मोठं षडयंत्र आहे, परंतु ओबीसी बांधवांना कळतंय ना.
हम्म.
खरं तर रात्रीच आम्ही शिंगारवाडी तालुका आपलं शिरूर कासार तिथं प्रचंड अशा मोठ्या जनसमुदायाला आम्ही संबोधित करायला दोघंही होतो आणि आमच्या सतरा तारखेला आम्ही सोबत आहोत, पंधरा तारख पंधरा तारखेला सुद्धा सोबत आहोत मोहोळमध्ये, सतरा तारखेला कळमनुरी हिंगोलीमध्ये आहोत, एकोणीस तारखेला केजमध्ये आहोत, एकोणीस तारखेला संध्याकाळी वडगाव ढोकमध्ये आहोत.
हम्म. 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 हम्म.
अशा आणि आणि वीस तारखेला सुद्धा आमची सभा आहे, धारूर आहे, त्यानंतर शिरसाळा आहे, अशा अनेक सभा सुरू राहणार आहेत आणि आम्ही सोबत आहोत. आम्ही ओबीसी साठी दोघंही लढतोय आणि लढत राहू. आमच्यात कुठले मतभेद नाही येत आणि असले तर यांना कोणी विचारायला सांगितलं, आम्ही दोघं एकमेकाशी चर्चा करून आमचे आमच्या काय असलं तर आम्ही दोघं एकमेकाशी चर्चा करून सगळ्या गोष्टी आम्ही सोडवणूक करण्याचं काम करतो. परंतु ह्या फेक I D वाल्याला फेक फेक खरं तर यांना फेक पायदाशी म्हणावं लागेल, कारण की तुम्ही चुकीचं काही संभ्रम निर्माण करण्यासाठी फेक बॅनर बनवता, फेक आयडिया काढता, महिलाच्या नावाने अकाउंट ओपन करता आणि कुठेतरी याच्यावर त्याच्यावर ट्रोल करण्याचं काम करता, हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म. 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 हम्म.
समोर येऊन पाठीमागून वार करण्यापेक्षा यांनी समोर येऊन बोललं पाहिजे, स्पष्ट बोललं पाहिजे.
न-
आम्ही जसं स्पष्ट बोलतो, समोर येऊन वार करण्याची तयारी ठेवतो, तसा प्रकार चालावा.
हं.
लोकशाहीनं संविधानानं बोलावं. आणि आम्ही तर त्यांच्या नेत्याला अनेक वेळा सांगितले की बाबा मनोज जरांगेंची भाषा आमच्या ओबीसी नेत्याविषयी नामदार भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आमचे अनेक ओबीसीचे नेते येतात, त्यांच्याविषयी आदराने जर आम्ही त्यांचा आदर करू ना, आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही, आमची इच्छा नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नक्की. हं.
परंतु जर तुम्ही आमच्याविषयी चुकीचं बोलला तर आम्ही सुद्धा चुकीचं बोललो, कारण की ते आमच्या धनगर समाजाविषयी लाकूड घालण्याची भाषा करतात. आणि जर धनगराचं पोरग जर सरळ बोललं, काय बोललं, छत्रपती शाहू महाराजांचा, शाहू महाराजांनी सुद्धा तो शब्द वापर, शाहू महाराज सुद्धा त्यावेळी बोलले होते, असं काय ते.
हं, हं, हं. हं, हं, हं. नक्कीच धन्यवाद Waghmare sir, coverage dot com.
परंतु ही